नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण अमरावती जिल्ह्यातील अमरावती या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. अमरावती विधानसभा मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील अमरावती महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक एक ते पाच, एकोणीस ते एकतीस, वार्ड क्रमांक एक्केचाळीस ते छप्पन्न, वार्ड क्रमांक बासष्ट ते एकाहत्तर या वार्डांचा समावेश होतो. एकूणच हा शहरी मतदारसंघ आहे, कारण अमरावती शहरातील मोठ्या प्रमाणावरती जे काही वार्ड आहेत महानगरपालिकेचे यांचा समावेश या अमरावती विधानसभा मतदारसंघात होतो. काही महानगरपालिकेचे वार्ड हे बडनेरा विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं. आणि काही वार्डचा समावेश हा अमरावती विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. तर विशेष करून हा पूर्ण शहरी विधानसभा मतदारसंघ आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मतदारसंघाला अडतीस क्रमांक दिला आहे. आणि या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात अगदी छोटासा असा एक क्षेत्रफळाच्या दृष्टीने फार छोटा हा विधानसभा मतदारसंघ आहे, तो ॲरोच्या माध्यमातून आपण इथे दाखवलेला आहे. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या अमरावती विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या अमरावती विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार सुलभा खोडके यांचा विजय झाला होता. त्यांना ब्याऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार सुनील देशमुख यांना चौसष्ट हजार तीनशे तेरा मते मिळाली होती. अशा प्रकारे अठरा हजार दोनशे अडुसष्ट मताच्या मताधिक्याने काँग्रेसच्या उमेदवार सुलभा खोडके ह्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या अमरावती विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की सुलभा खोडके ह्या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत बडनेरा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणात होत्या, परंतु त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मते तेव्हा मिळाली होती. दोन हजार चौदाला महाराष्ट्रातील सर्वच पक्ष हे स्वतंत्र लढले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी असल्यामुळे त्याचा फायदा नक्कीच सुलभा खोडके यांना झाला होता. एक प्रमुख नेत्या काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांचा देखील मोठा पाठिंबा या सुलभा खोडके यांना असल्या कारणाने त्यांचा सहज विजय झाला. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे रावसाहेब शेखावत हे या मतदारसंघातून विजयी झाले होते, तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे सुनील देशमुख हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता या मतदारसंघात दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वांनीच आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. त्यामुळं मताचं विभाजन झालं आणि त्याचा फायदा भाजपचे उमेदवार सुनील देशमुख यांना इथून झालेला दिसून येतोय. दुसऱ्या क्रमांकाची मते काँग्रेसचे उमेदवार रावसाहेब शेखावत, जे माजी आमदार होते, दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत रावसाहेब शेखावत यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्यांचा पराभव दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत सुनील देशमुख भाजपचे उमेदवार यांनी केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार सुलभा खोडके यांनी सुनील देशमुख यांचा पराभव केलेला दिसून येतो. अशा प्रकारे या मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहील ते आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडी एकत्र निवडणूक लढेल की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.